नमस्कार, मी शुभम बावने, maharashtra gramin newsमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया महाराष्ट्रातील ठळक बातम्या.
हां, मी ज्योतिराम खेमा चव्हाण, राहणार सेवानगर. सेवानगरमध्ये माझी शेती आहे, शेतसर्वे नंबर सव्वीस. अं, माझ्या शेतामध्ये अं, टमाटे आहे, अं, भेंडी आहे, वांगा आहे, चवळी आहे, बरबटी आहे, ज्वारी आहे आणि सतत तीन दिवसापासून पाणी पडत आहे. त्याच्यामध्ये गारपिटी झालेली आहे. गारपिटीमध्ये माझा टमाट्याचा प्लॉट पूर्ण खराब झालेला आहे. ते अं, योग्यशीर अं, शासनाने माझ्या शेताची पाहणी करून मला थोडंफार पंचनामे करून सन्या मला थोडंफार काहीतरी मदत द्यावं, ही माझी अं, अं, शासनाला विनंती आहे. नमस्कार.